नाही, वास्तविक एखादा आमदार, एखादा म्हणण्यापेक्षा राजू खरेंसारखा शून्य पात्रता असणारा आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाकडून केवळ शरदचंद्रजी पवार या नावाची जादू या मोहोळच्या मतदारसंघात आहे, त्यांच्या कृपेने हा राजू खरे आज आमदार झाला. वास्तविक राज राजकीय संकेत काय असतात, तुम्ही ज्या पक्षातनं निवडून येतात त्या पक्षाचा कुठल्याही निवडणुकीमध्ये प्रसार आणि प्रचार हा त्या तालुक्यातला जो विद्यमान आमदार असतो त्या विद्यमान आमदारांनी त्या निवडणुकीमध्ये पुढाकार घेतला पाहिजे. नारळ कुठे? नाही, नारळ नारळ नाही. प्रथमतः या मोहोळचं जे ग्रामदैवत आहे त्यांचा त्यांचं दर्शन घेऊन, त्यांचा आशीर्वाद घेऊन, खरगे महाराजांचा या ठिकाणी जो मान आहे त्यांचे देखील आम्ही आशीर्वाद घेतले आणि मोहोळच्या प्रचार प्रचा प्रचाराचा आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाचा अधिकृत प्रचार प्रचार हा आजपासून आपण सुरू करतोय. आमच्या आमच्या प्रचाराचा मुद्दा आहे विकास, विकासाशी संबंधित मुद्दे. आमचा प्रचार आहे वॉटर गटर मीटर. आमचा प्रचार आहे मोहोळ शहरातल्या मोहोळवासियांना पिण्याचा पाण्याचा जो गंभीर प्रश्न आहे तो सोडवण्याबद्दलची आमची जी स्ट्रॅटेजी आहे, आमची जी विजन आहे त्या संदर्भात येणाऱ्या प्रचारा प्रचारामध्ये आम्ही ठळक मुद्दे मांडू. आमचे जे मोहोळ शहरातल्या लोकांना रस्त्याचा जो प्रश्न भेडसावतोय, मोहोळ शहरातल्या लोकांचा ड्रेनेजचा, गटाराचा जो प्रश्न भेडसावतोय, ज्या ड्रेनेज सिस्टम उघड्यावर असल्यामुळे त्यांना आरोग्याचे मोठे मोठे आजार होतात, त्या संदर्भात तिकडे प्रॉपर स स्वच्छतागृह, टॉयलेट्स हे वस्ती वस्तीमध्ये बनवण्यासाठी नगरपालिकेच्या माध्यमातून ही सर्व कामं करण्यासाठी हे आमच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत अश्विनीताई जाधव. हे सगळे तुम्ही पाहिले तर तरुण चेहरे आहेत, नवीन चेहरे आहेत, सिकंदर धोत्रे असतील, या सर्वांना सोबत घेऊन ही नगरपालिका सोलापूर जिल्ह्यातली अव्वल नगरपालिका असली पाहिजे. हे मोहोळ शहरातलं नगर हे मोहोळ शहर हे सो बारामतीच्या तालुक्याच्या धर्तीवर या मोहोळ शहराचा विकास झाला पाहिजे. अशा पद्धतीची स्वच्छ आणि स्पष्ट विकासाची भूमिका घेऊन येणाऱ्या काळामध्ये आम्ही निवडणुकीत मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रचाराचे आमचे हे प्रामुख्याने मुद्दे असतील.
एखादा म्हणण्यापेक्षा राजू खरेंसारखा शून्य पात्रता असणारा आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाकडून केवळ शरदचंद्रजी पवार या नावाची जादू या म मोहोळच्या मतदारसंघात आहे, त्यांच्या कृपेने हा राजू खरे आज आमदार झाला. वास्तविक राज राजकीय संकेत काय असतात, तुम्ही ज्या पक्षातनं निवडून येतात त्या पक्षाचा कुठल्याही निवडणुकीमध्ये प्रसार आणि प्रचार हा त्या तालुक्यातला जो विद्यमान आमदार असतो त्या विद्यमान आमदारांनी त्या निवडणुकीमध्ये पुढाकार घेतला पाहिजे. आमच्या सर्व आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाची विजयाची पताका कशी फडक फडकवता येईल या दृष्टीने त्यांनी काम केलं पाहिजे. अशा पद्धतीचे राजकीय संकेत असताना त्यांनी हे राजकीय संकेत धुडकावून लावले. आतापर्यंत छुप्या पद्धतीने शिंदे सेनेच्या शिवसेनेचा धनुष्यबाणाचा प्रसार करत होते, प्रचार करत होते. काल मात्र त्यांनी माननीय उपमुख्यमंत्री शिवसेनेचे पक्षप्रमुख श्री एकनाथभाई शिंदे यांच्या व्यासपीठावर थेट जाऊन एक प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वसामान्य कार्यता कार्यकर्त्यापासून ते पक्ष नेतृत्वाला पक्षाला आव्हान देण्याची भूमिका घेतली. त्यामुळे अशा गद्दार आमदाराला येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये मोहोळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षातला सर्वसामान्य कार्यकर्ता आणि या ठिकाणची जनता, ज्या जनतेने पवार साहेबांवर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर बटन दाबून या माणसाला, या गद्दार माणसाला त्या ठिकाणी विधानसभेत पाठवलं. या ठिकाणी आमदार म्हणून एवढं मोठं प्रतिष्ठेचं आणि एक नावलौकिक असणारं राजकारणातलं पद मिळालं. हा राजू खरे कधी ग्रामपंचायतीचा साधा सदस्य देखील नव्हता. कुणावर व्यक्तिगत टीका करून आम्हाला राजकारणात.